नमस्कार, मी दीपाली पेडामकर किचन जर्नीमध्ये सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कोळंबी ठेचा. अगदी ठेच्यासारखी लागणारी कोळंबी आहे ही. ही टिफिनसाठी किंवा तुमच्या घरी छोटी मोठी पार्टी जरी असली त्याच्यासाठी पण उत्तम अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट पण नक्की करा. आणि माझी हंबल रिक्वेस्ट आहे की प्लीज माझ्या व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत ज्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केले त्यांना धन्यवाद, thank you so much. आणि व्हिडिओला नक्की माझ्या सपोर्ट करा, thank you. कोळंबीचे ठेचा करण्यासाठी इथे मी कोळंबी घेतलेली आहे, ही बारीक कोळंबी घेतलेली आहे. ठेचा करण्यासाठी आपल्याला बारीक कोळंबीचीच गरज आहे. जास्त जाडसर घेतली की ती चिवट लागते. जर जाडी तुम्हाला मिळाली तर त्याचे दोन तुकडे करा आणि मग त्याचा आपण ठेचा करायला घ्यायचं. आता आपण ह्याला आपण मॅरिनेशन करूया. कोळंबीला आपण चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकूया. इकडे मी अर्धा लिंबू घेतलाय, ह्या अर्धा लिंबाचा आपल्याला रस टाकायचा याच्यामध्ये. हळद टाकूया आपण पाव चमचा आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर ही कोळंबी आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवूया. आणि आता तुम्हाला मी ठेच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. ठेच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतले, लसूण घेतले, जिरं घेतले, ह्या मिरच्या घेतल्यात कमी तिखटाच्या, दोन मोठ्या आहेत आणि एक बारकी असं करून घेतलं आहे. आणि ह्याच्या हे ते आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे जाडसर. जर तुमच्याकडे चॉपर असेल बारकवाला हँड मिक्सर हक्क ते तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. मी मिक्सरला करत आहे. शक्यतो आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, पाणी न टाकताच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे जाडसर. जसे आपण जसा ठेचा करतो ना त्या पद्धतीने करायचं आहे. हे मी आता मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरला हे वाटून घेतलं आहे मी असं.
एवढं आपल्याला जाडसर करून घ्यायचं आहे. पाणी न टाकताच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण ठेचा करायला घेऊया. ठेच्याच्या फोडणीसाठी इथे मी तवा घेतला एक. तुम्ही पॅन वगैरे घेऊ शकता किंवा नॉनस्टिकची कड कढई वगैरे. तर आता मी याच्यात तेल टाकत आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ठेचा, आपण ज्या मिरच्या कुटल्या होत्या ते टाकूया. आता आपण हा ठेचा आहे ना ह्याच्यामध्ये टाकूया. लसूण वगैरे ह्याच्यामध्ये असल्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही आहे. ठेचा आपला चांगला परतून घेऊया आपण ह्याच्यात. ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले वगैरे टाकायचं नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जी आपण कोळंबी मॅरिनेट करून ठेवली होती ती टाकूया. ती कोळंबी आपण ठेवली होती मॅरिनेट करून ती टाकूया याच्यात. कोळंबी आता चांगली परतून घेऊया याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण मी फक्त थोडंसं मीठ टाकत आहे, कारण आधीसुद्धा आपण टाकलं होतं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे मी, अगदी थोडंसं टाकायचं आहे कारण आधी पण सुद्धा मी टाकलेलं आहे. आता ह्याला आपण पाच मिनटं झाकून ठेवूया. आता ह्याला आपण पाच मिनटं झाकून ठेवूया.
आता आपण चेक करूया. छानपैकी तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण हलकंसं चिंचेचा कोळ टाकणार आहोत. ऑलरेडी आपण लिंबू टाकला होता म्हणून मी अगदी थोडकंच टाकत आहे, जास्त आंबट होऊ नये म्हणून. आणि आता याच्यामध्ये मी जे मिक्सरचं भांड्यातलं पाणी काढलं होतं सर्व, ते थोडंसंच टाकत आहे, सर्व नाही टाकत आहे, थोडंसंच टाकत आहे. हे बाकीचं मी माझ्या भाजीला वगैरे वापरेल मी. खूप साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होते ही. ह्याला आपण आणखीन जरा पाच मिनिटं झाकण लावूया. कोळंबी हे पटकन शिजते. पाच मिनिटं झालेत, आपण परत चेक करूया. मस्त एकदम छानपैकी तेल सुटलंय. अगदी झटपट होणारी आहे ही रेसिपी. टिफिनला वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकता. बघा एकदम मस्त तेल सुटलेलं आहे आणि एकदम छान लागतंय खाताना, भाकरीवर वगैरे चपातीवर गरम गरम. ठेचा आपला रेडी आहे. मी तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते आता. ही आहे माझी कोळंबी ठेचा रेसिपी. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा आणि तुम्ही घरीसुद्धा ट्राय करा. खूप छान रेसिपी आहे, खूप इझी आहे. ज्यांना टिफिन नॉनव्हेज घेऊन जायचं असेल त्यांच्यासाठी पण चांगली आहे.